नमस्कार, मी नीता लबडे, तहसीलदार भुसावळ. जे सध्या आता शैक्षणिक वर्ष जे नवीन सुरू होत आहे त्यासाठी विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या दाखल्यांची गरज पडते. उत्पन्नाचे दाखले आहेत, रहिवास आहे, अधिवास आहे, कास्ट सर्टिफिकेट आहे, नॉन क्रिमिलेअर आहे. त्यासाठी मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांची गर्दी होते. ई महासेवा केंद्रावर तर त्यांनी जाणं अपेक्षित आहे आणि तिथून ते दाखले आमच्याकडे येतात ऑनलाईन आणि त्यानंतर आमच्याकडून त्यावर प्रोसेस होते आणि दाखले वितरण होतात. दाखले भुसावळ तालुक्यामध्ये वेळेत आणि नियोजित वेळेतच देण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न आहे. तरीसुद्धा काही विद्यार्थ्यांना गैरसोय होत आहे आणि वेळेत दाखले मिळू शकत नाहीत अशाबाबतच्या काही तक्रारी माझ्याकडे आल्या. त्या अनुषंगाने विद्यार्थ्यांना वेळेत दाखले उपलब्ध करून देणे आणि त्यांना सुलभ रीतीने ते दाखले मिळणे याबाबत काय करता येईल यावर मी विचार केला. त्या अनुषंगाने सर्व शाळांचे मुख्याध्यापक आणि शिक्षण अधिकारी यांची बैठक बोलावली आणि काही ई महासेवा केंद्राचे जे प्रमुख आहेत त्यांना सुद्धा तिथे बोलावलं आणि त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर कशा पद्धतीने मला त्यांना दाखले शाळेतच उपलब्ध करून देता येतील याबद्दल आम्ही नियोजन केलं. त्यासाठी आम्ही 2 दिवस कॅम्प घेण्याचं ठरवलं. त्या कार्यक्रमाचं नियोजन असं राहील की भुसावळ शहरामधील काही 5 महाविद्यालय आणि वरणगावमधील अशा दोन्ही ठिकाणी आम्ही कव्हर करण्याचा प्रयत्न केला. ग्रामीण भाग आणि शहरी भाग या दोन्ही भागातील विद्यार्थी कव्हर होतील अशा पद्धतीने कॅम्प लावण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे. तिथे आम्ही आज त्या दिवशी आम्ही मीटिंग घेतलेली आहे त्या दिवशीच मुख्याध्यापकांना कोणत्या दाखल्यासाठी कोणते कागदपत्र लागतील याच्या लिस्ट आम्ही त्यांना पुरवलेल्या आहे आणि त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की ह्या लिस्ट आपण विद्यार्थ्यांपर्यंत पुरवा आणि पालकांपर्यंत सुद्धा जाऊ द्या, म्हणजे जेणेकरून ते आपल्या जो दाखला त्यांना काढायचा आहे, समजा त्यांना उत्पन्नाचा दाखला काढायचा आहे तर जे लागणारे डॉक्युमेंट्स आहेत त्याच्यासह पूर्ण बंच विद्यार्थी आपल्या शिक्षकांकडे देतील आणि ज्या दिवशी आपला कॅम्प राहील त्या दिवशी संपूर्ण बंच आपला जो ई महासेवा केंद्रवाला व्यक्ती आहे तो वेंडर, त्यानंतर माझे नायब तहसीलदार, माझे तलाठी आणि माझे काही क्लरिकल स्टाफ, संपूर्ण टीम त्या शाळेमध्ये उपस्थित राहतील आणि त्या विद्यार्थ्याचा तो अर्ज स्वीकारून ऑनलाईन करून घेतील आणि तिथेच पूर्ण प्रोसेस, पहिला डेस्क, दुसरा डेस्क आणि तिसरा डेस्क पूर्ण होईल. त्यानंतर माझ्याकडे इथे थांबला येईल. काही दाखले मी तहसीलदार म्हणून मी देते तर काही दाखले माननीय SDO साहेब देतात. तर आम्ही 1-2 दिवसात ते दाखले पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे की जेणेकरून तिसऱ्या दिवशी त्या विद्यार्थ्याला दाखला मिळावा. आणि त्याही अनुषंगाने दाखल्यांचं जेव्हा अर्ज आम्ही स्वीकारतो त्यामध्ये त्रुटी राहू नये, ते दाखले पूर्णतः तो अर्ज असावा, तो बंच पूर्ण असावा, त्यासाठीच आम्ही हे डॉक्युमेंट्सची लिस्ट आधी दिलेली आहे की जेणेकरून का विद्यार्थ्यांना उशिरा मिळतो, कारण त्याच्यामध्ये त्रुटी असते.
त्रुटी असते, एखादा कागद कमी असतो आणि सर्व कागद हे ऑनलाईन अपलोड करावे लागतात. त्यामुळे त्यांना असं वाटतं की आम्हाला उशीर लागतो आहे. जो दाखला मला 7 दिवसात मिळायला पाहिजे होता, पण तो एकदा तहसीलकडून परत आला आणि त्यात आम्हाला उशीर लागतो आहे. पण त्याचं कारण असं असतं की त्याचा परिपूर्ण अर्ज नसतो. त्यामुळे पालकांपर्यंत या अर्जाचा याच्यासाठी कोणते डॉक्युमेंट्स पाहिजे हे जाणं गरजेचं आहे. त्या आणि शाळांना ही सुद्धा सूचना दिलेली आहे की TC असो, एखादं जे कोणतं शाळेतून आपण डॉक्युमेंट पुरवू शकतो, विद्यार्थ्यांचे बरेचसे डॉक्युमेंट्स त्यांच्याकडे उपलब्ध आहेत शाळेमध्ये, तर त्यांनी तुमच्याकडलेच डॉक्युमेंट्स तुम्ही काढून घ्या. काही माझ्या रेकॉर्ड रूममधून पाहिजे असतील तर तशा पद्धतीचं आम्हाला सांगितल्यास आम्ही सुद्धा ते रेकॉर्ड रूममधून उपलब्ध करून देऊ. जेणेकरून जातीचा दाखला काढायला वगैरे डॉक्युमेंट लागतात ते आम्ही आमच्या रेकॉर्ड रूममधून उपलब्ध करून देऊ, जेणेकरून मुलांना विहित मुदतीत आणि सुलभ रीतीने दाखले मिळावे हा यामागचा हेतू आहे.
विद्यार्थी आणि पालकांना काय संदेश द्याल आपण या माध्यमातून?
विद्यार्थी आणि पालकांना असा संदेश देईल की 1 एप्रिल 24 पासून तर आज 14 जूनपर्यंत माझ्याकडून 10,000 दाखले वितरित झालेले आहेत. जरी आम्ही इलेक्शनमध्ये होतो तरी आमचं दाखले वितरित करण्याचं काम सुरू होतं. विद्यार्थ्यांना आणि पालकांना एवढं सांगेल की जरी सुट्या आहेत 3 दिवस, उद्या, परवा आणि सोमवारी, तरीसुद्धा आपण जे आपले शाळेचे मुख्याध्यापक आहेत किंवा त्यांनी जे नियुक्त केलेले शिक्षक आहेत या कामासाठी त्यांच्याशी संपर्क करा. कोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला गरजेचे आहे त्याची जाणीव करून घ्या आणि परिपूर्ण बंच सोमवारी आणि मंगळवारी आणि बुधवारी जे आपले कॅम्प आहेत त्या दिवशी आपण संपूर्ण बंच घेऊनच तिथे उपस्थित राहावं, जेणेकरून आपल्याला 2 दिवसात आणि तिसऱ्या दिवशी आम्ही दाखले उपलब्ध करून देऊ. आणि या संधीचा सर्व पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी फायदा घ्यावा याचं असे मी आवाहन करते. Thank you.